जिचा जन्म झाला ना, मी अख्ख्या गावात बर्फी वाटलेली. मला पोरगी नाही, मला लक्ष्मी झाली. अख्ख्या गावात बर्फी वाटली होती मी. दवाखान्यात पाहिलं, तिचं रूप पाहिलं, तिचं सौंदर्य पाहिलं, तिचे ते अवयव पाहिले, तिचं दिसणं पाहिलं, मनात विचार केला, बास माझी राणी एवढी देखणी आहे की तिच्याकरता जीव वाळून टाकावा. बायकोने सांगितलं, ओ पोरगी आहे, लक्ष्मी आहे, घरात जन्माला आली, तसं पाय रिकामे ठेवू नका, जा पैंजण घेऊन या पोरीला. रुपया नव्हता जवळ, गरिबीला आग लागलेली होती, रुपया नव्हता. गेला एका मित्राच्या दारात. हे अरे आयुष्यात तुला कधी काही मागितलं नाही रे राजा, एकदा हे एकदा माझ्या लेकी करता, माझ्या लक्ष्मी करता, माझ्या घरातल्या चिमुकल्या लक्ष्मी करता फक्त एक हजार रुपये उसने दे, डबल व्याजाने डबल देईन. माझी पोरगी जन्माला आली, एवढ्यांदा आजार दे फक्त. आठवा आजार, आपला बाप आठवा तुम्ही, फक्त एवढ्यांदा आजार दे, मी तुला उसने करून देईल परत. माझी लक्ष्मी तशी नाही राहिली पाहिजे. मित्राकडून जन्माला आल्या आल्या लेकी करता मित्राकडे उसना राहिला. काय घेतलं हो पोरीने? काय घेतलं? अहो तुम्ही काय घेतलं? तुम्ही बापाचा प्राण घेतला.